पा- पाय
नाही नाही नाही.
काय?
नाही नाही, तब्येत ठीक नाही.
इकडे इकडे इकडे.
हो, हो. बरोबर.
माहिती नका लावू. ते हळद कुंकू लावू नको.
थोडं. बाळगीर महाराज की जय.
जय.
संत बाळगीर महाराज की संत बाळगीर महाराज की.
की जय.
संत बाळगीर महाराज की संत बाळगीर महाराज की संत बाळगीर महाराज की संत बाळगीर महाराज की
की जय. की जय. की जय.
की जय.
संत बाळगीर महाराज की संत बाळगीर महाराज
जय.
की जय.
हॅलो. नाही. या.
ताट ताट ताट.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती, नित्य जो प्रकाश उजळल्या ज्योती, गाती भक्तजन आनंद गर्जती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळ्या जीवा तारक साक्ष प्रदीपा. जय देव जय देव. सर्वा घटी आनंद सर्वांचे सार, आकार निराकार पराहून पर, मूळ माया चैतन्य रचला संसार, पिंडिया ब्रह्मांड विलाकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा साक्ष प्रदीपा. जय देव जय देव. खलवितो ब्रह्म माईचे सकळ मिथ्ये हा प्रपंच दैशिया बाळ मृगजळ संसार भ्रांतीचे पडळ. आत्माराम शरण आत्माराम शरण परिब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सगळ्या जीवाचा साक्ष प्रदीपा. जय देव जय देव. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.